नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत अनेक कर्ज योजना या ठिकाणी जाहीर झालेल्या आहेत आणि त्यापैकीच एक ताराराणी सक्षमीकरण योजना जी आहे, या योजनेच्या संदर्भामध्ये आपल्याला आज माहिती बघायची आहे. मित्रांनो, अनेक जिल्ह्यामध्ये या लाडक्या बहीण योजनेच्या अंतर्गत विविध योजना सुरू झालेल्या आहेत. मुंबईसारख्या ठिकाणी तर 1 लाखाचं कर्ज 0% व्याजदराने मिळत आहे. अशाच पद्धतीने प्रत्येक जिल्ह्यांच्या या ठिकाणी वेगवेगळ्या योजना आहेत. या योजनेच्या संदर्भात आपण जी ताराराणी सक्षमीकरण योजना आहे या योजनेची माहिती आपल्याला बघायची आहे. परंतु तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत ते शेअर करा. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ही जी काही ताराराणी सक्षमीकरण योजना आहे या योजनेमध्ये कर्ज म्हणून किती रक्कम मिळणार आहे, महिन्याला किती हप्ता आहे, त्याचा व्याजदर किती आहे, कर्ज मिळवण्यासाठी किती महिला लागणार, त्यानंतर याचे जे फॉर्म आहेत ते फॉर्म कुठे मिळणार, हप्ता तुमच्या योजनेतून कट होणार आहे का, म्हणजे जे तुम्हाला 1500 रुपये जमा होतात तर त्या 1500 मधूनच कट होणार आहेत का, का तुम्ही 1500 रुपये आल्यानंतर मग तुमचे पैसे भरायचे आहेत. त्यानंतर या कर्जाची परतफेड करण्यासाठी किती मुदत आहे, प्रोजेक्ट फायनान्ससाठी किती रक्कम मिळणार आहे, बचत गटासाठी किती रक्कम मिळणार आहे, या सगळ्या गोष्टींची माहिती आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून घ्यायची आहे. तर चला मित्रांनो, आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, कर्ज म्हणून जी एकूण रक्कम तुम्हाला मिळणार आहे, कर्ज म्हणून जी एकूण रक्कम तुम्हाला मिळणार आहे ती रक्कम वेगवेगळी आहे. म्हणजे प्रत्येक महिलेला जर वैयक्तिक महिलेला जर काही कर्ज पाहिजे असेल तर ती रक्कम आहे 30,000 रुपये. 30,000 रुपये इतकी रक्कम आहे. म्हणजे प्रत्येक महिलेला जर कर्ज घ्यायचं असेल तर त्या महिलेला वैयक्तिकरित्या 30,000 रुपये मिळणार आहेत. आणि हे 30,000 रुपये मिळवण्यासाठी तुम्हाला महिन्याला किती हप्ता बसेल, तर हा जो हप्ता आहे तो महिन्याचा आहे 968 रुपये. 968 रुपये इतका तुम्हाला महिन्याला हप्ता बसणार आहे. म्हणजे 968 रुपयेचा हप्ता तुम्ही परतफेडीसाठी भरायचा आहे. त्यानंतर व्याजदर काय असणार आहे, तर याचा जो व्याजदर आहे तो व्याजदर आहे 10%. म्हणजे 10% व्याजाने तुम्हाला हे 30,000 रुपये मिळणार आहेत. आणि हे 30,000 रुपये जर तुम्हाला परतफेड करायचे असेल तर महिन्यासाठी त्याचा जो हप्ता आहे परतफेडीचा तो 968 रुपये असणार आहे. आता त्यानंतर बघा, कर्ज मिळवण्यासाठी किती महिला लागणार. आता हे कर्ज मिळवण्यासाठी वैयक्तिक महिलेला हे कर्ज मिळते, परंतु या कर्ज मिळवण्यासाठी तुम्हाला कंपल्सरी 3 महिला असणं आवश्यक आहे आणि 2 साक्षीदार, म्हणजे एकूण 5 महिला असणं आवश्यक आहे. आणि या ज्या 3 महिला आहेत किंवा या 2 म्हणजे एकूण 5 महिला आहेत, या 5 महिलांचं जे काही ज्याला आपण बँक खाते म्हणतो, ते बँक खाते तुमचं त्या जिल्हा मध्यवर्ती बँकेत असणं आवश्यक आहे. म्हणजे तुमची जी जिल्ह्याची बँक आहे त्याची शाखा तुमच्या गावामध्ये असेल तर त्या शाखेमध्ये तुमचं या ठिकाणी खातं असणं आवश्यक आहे आणि तिथं खातं असणाऱ्या महिलांनाच हे कर्ज मिळणार आहे. त्यासाठी 2 महिला या ठिकाणी साक्षीदार म्हणून किंवा जामीनदार म्हणून लागणार आहेत. तसं हे जे कर्ज आहे ते प्रत्येक महिलेला मिळणार आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. आता लक्षात ठेवा की एकूण जिल्हा बँकेमध्ये कोल्हापूर जिल्हा बँकेचा विचार करायचा झाला तर 1,38,158, 1,38,158 इतक्या महिलांची खाती, म्हणजे या ज्या लाडक्या बहिणी आहेत या लाडक्या बहिणींची खाते या ठिकाणी जिल्हा मध्यवर्ती बँकेत आहेत. त्यामुळे एवढ्या महिलांना हे कर्ज मिळणार आहे. आणि या महिलांना लाभ घ्यायचा असेल तर अशा पद्धतीने तुम्ही 3 आणि 2 साक्षीदार तुम्हाला असणं, म्हणजे एका महिलेला जर ते कर्ज घ्यायचं असेल तर 2 महिला साक्षीदार लागणार आहेत. आता याच्यामध्ये सुद्धा काही बचत गटांचा जर ग्रुप असेल तर त्या ग्रुपला सुद्धा हे कर्ज घेता येणार आहे. ती माहिती आपण पुढे बघणार आहे. त्याच्यानंतर याचे जे फॉर्म आहेत ते फॉर्म तुम्हाला कुठे मिळणार, तर तुमची जी KDC bank आहे, ज्याला आपण जिल्हा मध्यवर्ती बँक म्हणतो, तर त्या जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये जर गेला तर तुम्हाला या ठिकाणी हा फॉर्म मिळणार आहे. त्या ठिकाणी तुम्हाला भेट द्यायची आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न आहे की या योजनेचा जो हप्ता आहे महिन्याला तुम्हाला 968 रुपये भरावे लागणार आहे. तर हे 968 रुपये तुमच्या लाडक्या बहीण योजनेचे जे 1500 रुपये मिळतात त्यातून कट होणार आहेत का, तर नक्कीच त्यातून हे पैसे कट होणार आहेत. म्हणजे हे 968 रुपये कट होणार आणि वरचे पैसे जे आहेत ते तुमच्या खात्यामध्ये शिल्लक राहणार आहेत. याची जी आपण मुदत बघितलेली आहे, कर्जफेडीची मुदत 7 नंबर, ती 3 वर्ष असणार आहे. 3 वर्ष म्हणजे 3 वर्ष लागणार आहेत तुम्हाला हे कर्ज फेडण्यासाठी. 30,000 रुपये घेतलेले जर तुम्हाला फेडायचे असेल तर त्यासाठी तुम्हाला मुदत आहे 3 वर्ष. या 968 रुपये मासिक हप्त्यावरती तुम्हाला 3 वर्षामध्ये ही रक्कम फेडायची आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट की प्रोजेक्ट फायनान्ससाठी आणि बचत गटांसाठी जर तुम्हाला कर्ज हवं असेल तर ते 50,000 रुपये इतकं तुम्हाला मिळू शकते. म्हणजे 50,000 हे कर्ज तुम्हाला मिळणार आहे जर तुम्ही प्रोजेक्ट फायनान्स किंवा बचत गटाच्या मार्फत तुम्हाला हे कर्ज हवं असेल तर. आणि हे जे बचत गटाला मिळणारं जे कर्ज आहे ते कर्ज तुम्हाला ब्युटी पार्लर किंवा शिलाई मशीन, शेवया मशीन, छोटी गिरणी वगैरे यासारखी जी साहित्य आहे ते साहित्य खरेदी करण्यासाठी किंवा ते व्यावसायिक साहित्य खरेदी करण्यासाठी तुम्हाला ही रक्कम मिळणार आहे. म्हणजे महिलेला जर घ्यायचं असेल तर त्याची रक्कम जी आहे ती 30,000 रुपये आहे आणि जर तुम्हाला बचत गटासाठी घ्यायचं असेल तर त्याची रक्कम जी आहे ती 50,000 रुपये असणार आहे. मग तुम्ही बचत गटाच्या माध्यमातून शिलाई मशीन घेऊ शकता, छोटी गिरण घेऊ शकता, ब्युटी पार्लर घेऊ शकता, शेवयांचं मशीन घेऊ शकता. तर अशा पद्धतीनं ही जी योजना आहे या योजनेला नाव आहे ताराराणी सक्षमीकरण योजना आणि ही योजना लाडकी बहीण कर्ज योजनेच्या अंतर्गत कोल्हापूरमध्ये राबवण्यात आलेली आहे. आता ही जी योजना आहे ही योजना कोल्हापूर जिल्ह्यासाठी मर्यादित आहे. प्रत्येक जिल्ह्याच्या या ठिकाणी वेगवेगळ्या योजना आहेत. प्रत्येक जिल्ह्यांची माहिती घेऊन मी तुम्हाला अशा पद्धतीने अपडेट देत जाईल. तुम्हाला व्हिडिओ जर चांगला वाटला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा. आणि हे कर्ज मिळवताना जर तुम्हाला काही अडचण आली तर तुम्ही निश्चितपणे खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.
बांधलेलं काय वर नाही.